ब्लाइंड वेलफेअर असोसिएशन अमरावतीद्वारा संचालित डॉ. नरेंद्र भिवापूरकर अंध विद्यालय अमरावती व आश्रित अंध विद्यालय अमरावती 1966 पासून दृष्टबाधित दिव्यांगाच्या शिक्षण, प्रशिक्षण व पुनर्वसनाकरिता गेल्या 59 वर्षांपासून कार्यरत असून संस्थेच्या या कार्याकरिता संस्थेला राष्ट्रपती व दलित मित्र पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. आतापर्यंत संस्थेतून अनेक विद्यार्थी बाहेर पडून समाजात त्यांनी आपले मोठे स्थान निर्माण केले आहे. संस्थेतील अनेक विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत असून अनेक विद्यार्थी सेवानिवृत्त झालेले आहेत. एवढ्या प्रदीर्घ काळापासून संस्था दिवसेंदिवस आपली अधिकच प्रगती करीत आहेत. आज अमरावती जिल्ह्याकरिता मानाचा तुरा ठरली असून त्यांचे मुख्य कारण संस्थेच्या सुरुवातीपासून आजतागायत या संस्थेला लाभलेले कर्मचारी व ट्रस्टी आहेत, ज्यांनी या संस्थेत दिव्यांगाच्या प्रगती व उन्नतीकरिता अविरत तन मन धनाने प्रयत्न केलेले आहेत. म्हणून आज 59व्या वर्धापन दिन समारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर मदन गोपाळ, संस्थापक सचिव स्वर्गीय ॲडव्होकेट सुंदरलाल श्रीवास्तव, कोषाध्यक्ष स्वर्गीय श्री आवासाहेब देवस्थळे यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्रादेशिक उपायुक्त श्रीमती माया केदार, समाज कल्याण अधिकारी अमरावती, विशेष अतिथी दिनेश गायकवाड, कार्यकारी अभियंता अमरावती, डॉक्टर अनुराधा तोटे, नेत्रतज्ज्ञ, माननीय श्री ज्ञानबा पुंड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट, संस्थेचे अध्यक्ष श्री प्रवीण मालपाणी यासह इत्यादी मान्यवरांची उपस्थितीत 10वी 12वीमध्ये गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.